दादा, आपण निवडून आलेला आहे, नागरिकांनी भरघोस मतांनी आपल्याला निवडून आलेला आहे, याचा प्राधान्य आपण सर्वात प्रथम नेमकं कोणाला देण्याचा प्रयत्न करणार आहात?
याचं श्रेय, माझ्या विजयाचं श्रेय माझ्या लाडक्या बहिणींना जातं आहे, माझ्या महाकाल भक्तांना जातं आहे. परंतु एक खंत आहे, निवडून जरी आलो तरी माझ्या पॅनलची जबाबदारी माझ्यावरती होती. माझं पॅनल आलं असतं, पॅनलमधले अजून 2-3 कॅन्डिडेट निवडून आले असते तर मला याचा थोडासा अजून आनंद वाटला असता. परंतु लोकांचा कौल आहे, जनतेचा कौल आहे, तो मला मान्य करावा लागेल. तो कौल मी मान्य करतो. इथून पुढे विकासासाठी कटिबद्ध आहे. लोकांना दिलेले जे काही शब्द आहेत, लोकांना दिलेले जे काही आश्वासनं आहेत ते पूर्ण करायचा प्रामाणिकपणे प्रयत्न नामदार अजितदादा पवारसाहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व आदरणीय आमदार चेतनदादा तुपे पाटील, सुरेश अण्णा घुले उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 15चा सर्वांगीण विकास हेच एक ध्येय ठेवून पुढील 5 वर्ष जनतेसाठी, जनतेच्या सेवेसाठी उतरणार आहे. अजिंक्य दादा असता तर अजिंक्य दादाच इथं उभा असता माझ्या जागी. अजिंक्य दादा नसल्यामुळे मी इथं आलेलो आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी ॲक्सिडेन्शियल पॉलिटिशियन आहे. जेव्हा अजिंक्य राजकारणात होता आमचा, त्यावेळी फक्त अजिंक्य होता, आम्ही कोणीही राजकारणात नव्हतो. अजिंक्य गेल्यामुळे आम्ही राजकारणात आलो आहे. आमचं घर राजकारणात, घराचा वारसा पुढे चालवण्यासाठी सुरेश अण्णांनी माझी निवड केली होती आणि त्यांची निवड मी आज सार्थ ठरवलेली आहे.